नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो Vishay Gavakadcha या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आलो आदमापूर येथे सद्गुरू बाळूमामाचं दर्शन घेण्यासाठी आणि आपला मित्र तुम्ही ओळखत असाल, याचा व्हिडिओ मी टाकलेला होता. हा आहे राजापुरातून आलेला आहे. आपल्या इकडं आता गेल्या वेळी हत्तीगावात नेण्यासाठी आला होता आणि आत्ता आलेला आहे गाई नेण्यासाठी आणि आम्ही दर्शन घेण्यासाठी आलो आहे आदमापूरला. पाहू शकताय श्री क्षेत्र आदमापूर बाळूमामाचं मंदिर. आत्ताच आरती झालेलं आहे, त्यामुळं मंदिर बंद करण्यात आलेलं आहे. इकडे गर्दी पाहू शकताय, सर्वजण गर्दी आहे भरपूर, बघा पाहू शकताय. तिकडे प्रसाद आहे. चल इकडं जाता आपण दर्शन झालं म्हणून बघ बघ. हां झाकलं बघ, दर्शन झालं म्हणून बरं.
हां. हा.
हां तिकडून आलं तर आपलं दर्शन झालं नसते.
दर्शन झालं नसतं, झालं नसतं.
हां सद्गुरू वाचून या सापडे सोय धरा ते पायी आधी आधी.
भाग्यवान आहोत, खरोखर भाग्यवान आहोत, लकी आहे.
हां आहे का नाही? आता तर काहीतरी दर्शन होणार आहे आता, आपण आता वेळ थांबाय नको. सद्गुरू वाचून या सापडे न सोय धरावे ते पायी आधी आधी. दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव देव दत्त श्री गुरुदेव दत्त. सद्गुरू वाचून या सापडे न सोय धरावे ते पाय आधी आधी. नाही क्लिअर दिसत, संध्याकाळच दिसत नाही व्यवस्थित. सद्गुरू वाचून सापडे न सोय धरा ते पाय आधी आधी. सद्गुरू वाचून सापडे न सोय.